नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला तीन अंकी संख्यांची बेरीज पाहायची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं उदाहरण आहे तीनशे बेचाळीस अधिक एकशे तेवीस. आता आपल्याला बेरीज करताना नेहमी एककाकडून सुरुवात करायची असते. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण काय करणार आहे, दोनमध्ये तीन मिळवायचे आहेत. मग किती होतात बरं, दोन अधिक तीन पाच, त्यानंतर चार अधिक दोन म्हणजेच चारच्या पुढे दोन बोटे मोजायचे, किती होतात सहा, आणि तीन अधिक एक चार, म्हणजे तीनशे बेचाळीस अधिक एकशे तेवीस बरोबर चारशे पासष्ट. त्यानंतर पुढील उदाहरण पहा, तीनशे पंचेचाळीस अधिक तीनशे चोवीस. आता आपल्याला पाच आणि चारची बेरीज करायची. पाच अधिक चार किती होतात नऊ, चार अधिक दोन सहा आणि तीन अधिक तीन सहा, म्हणजेच याचं उत्तर आहे सहाशे एकोणसत्तर. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे एकशे सत्तर अधिक सहाशे सव्वीस. आता बघा बरं, आपल्याला शून्य आणि सहा यांची बेरीज करायची, किती होणार सहाच, कारण कोणत्याही संख्येमध्ये आपण शून्य मिळवतो तेव्हा उत्तर आपल्याला तीच संख्या मिळत असते. म्हणजेच शून्य अधिक सहा सहा, सात अधिक दोन किती होतात नऊ, एक अधिक सहा किती सात, म्हणजे याचं उत्तर आहे सातशे शहाण्णव. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे दोनशे चौऱ्याण्णव अधिक एकशे पाच. आता चार अधिक पाच नऊ, नऊमध्ये शून्य मिळवलं नऊच, आणि दोन अधिक एक तीन, म्हणजे दोनशे चौऱ्याण्णव अधिक एकशे पाच याचं उत्तर किती आहे तर तीनशे नव्याण्णव. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे सहाशे नऊ अधिक दोनशे. बघा बरं, नऊमध्ये शून्य मिळवलं नऊ, शून्य अधिक शून्य शून्यच, सहा अधिक दोन किती होतात आठ, म्हणजे याचं उत्तर किती आहे आठशे नऊ. त्यानंतर पुढील उदाहरण आहे सातशे अठरा अधिक शंभर. मग आठ अधिक शून्य आठ, एक अधिक शून्य एक, सातमध्ये एक मिळवलं किती होणार आठ, म्हणजे याचं उत्तर किती आहे आठशे अठरा. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे दोनशे चौतीस अधिक तीनशे त्रेपन्न. बघा बरं, चारमध्ये तीन मिळवले किती होतात सात, तीनमध्ये पाच मिळवले किती होणार आठ, दोनमध्ये तीन मिळवले पाच, म्हणजे याचं उत्तर किती आहे पाचशे सत्याऐंशी. त्यानंतर आपलं पुढील उदाहरण आहे एकशे पासष्ट अधिक चारशे तेरा. आता बघा बरं, पाच अधिक तीन किती होतात आठ, सहा अधिक एक किती सात, आणि एक अधिक चार किती होणार पाच, म्हणजे याचं उत्तर आहे पाचशे अठ्ठ्याहत्तर. अशा पद्धतीने तुम्ही तीन अंकी संख्यांची बिनहातच्याची बेरीज करू शकता.